नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. जेव्हा दक्षिण भारतात कमी दाब, उत्तर भारतात WD असं एकत्रित परिस्थिती असते, तेव्हा मात्र मध्य भारतावर ट्रफ तयार होऊन अवकाळी पावसाची शक्यता वाढते. त्यामुळे अशी परिस्थिती जर नसेल तर महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी धोका राहत नाही. आज 1 फेब्रुवारी आपण बघतो की भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार नवीन WDचा प्रभाव हा जम्मू काश्मीर, लेह लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, पूर्व राजस्थान आणि पश्चिमी मध्य प्रदेशमध्ये पडणार आहे. म्हणजे साहजिकच पूर्व राजस्थान आणि पश्चिमी मध्य प्रदेशमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि हा विदर्भापासून किंवा उत्तर महाराष्ट्रापासून जवळ आहे, त्यामुळे या भागात थोडं वातावरण निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याने मध्य भारतावर म्हणजे खास करून पूर्व राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश या भागात पावसाचा प्रभाव 2 तारखेला दाखवलेला आहे. आपण आतापर्यंत मिनिमम टेम्परेचर म्हणजे थंडीचा अंदाज बघायचो. आज आपल्याला जे 31 तारखेला अंदाज रेकॉर्ड झाला आहे त्यामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भामध्ये थंडी गायब झालेली दिसते आणि या ठिकाणी प्रभाव वाढतोय तो उष्णतेचा, म्हणजे आता उकाडा जाणवले आणि थंडी कमी होईल असं महाराष्ट्रातली परिस्थिती तयार झालेली आहे. आपण या ठिकाणी बघतो थंडी महाराष्ट्रातून गायब झालेली आहे. जवळपास दक्षिण भारतात म्हणजे अगदी ओरिसा, छत्तीसगडचा दक्षिणी भाग, गुजरात, महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील सर्व राज्यांमध्ये थंडी संपलेली आहे. थंडी ही उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेशपासून वरच्या काही भागात शिल्लक आहे. फेब्रुवारी 2026चा पावसासंदर्भातला जो अंदाज देण्यात आलेला आहे त्यामध्ये गुजरात, राजस्थानमध्ये थोडं पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. म्हणजे खास करून राजस्थानमध्ये अबाव नॉर्मल म्हणजे सामान्यापेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. अगदी उत्तरेकडे बर्फवृष्टी होईलच. गुजरातमध्ये देखील पावसाचं प्रमाण जास्त दाखवलं आहे. थोडं विदर्भामध्ये म्हणजे पूर्व विदर्भात खास करून थोडं पावसाचा अंदाज आता देण्यात आला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तसं विशेष पावसाळी अंदाज या मॉडेलने तरी म्हणजे खास करून भारतीय हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलेला नाही.
आपण जेव्हा फेब्रुवारीचा अंदाज बघतो तेव्हा अबाऊ नॉर्मल अशा प्रकारचं टेम्परेचर म्हणजे तापमान महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. म्हणजे फेब्रुवारीत थंडी गायब होण्याचे लक्षणं भारतीय हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आले आहे. आपल्याला थोडी उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडी जाणवू शकते, परंतु इतरत्र सर्व ठिकाणी दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये थंडी कमी होण्याची शक्यता आहे. लानिना कंडिशन असल्यामुळे महाराष्ट्रासहित भारतात थंडी फार काळ टिकून राहील असा सर्वांचा अंदाज होता, परंतु असं होताना दिसत नाही. फेब्रुवारीपासूनच उष्णतामान मोठ्या प्रमाणात वाढण्याची देखील शक्यता आहे. कुठलीही थंडीची लाट आपल्याला फेब्रुवारी महिन्यात बघायला मिळणार नाही. की साधारण 1 तारखेला WDचा प्रभाव राजस्थान, पंजाब, हरियाणा, उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये राहणार आहे. हा 2 तारखेला असणार आहे, 3 तारखेला असणार आहे. GFS मॉडेलने उत्तर महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे आणि थोड्याफार प्रमाणात तो 5 तारखेला असण्याची शक्यता आहे. 6 तारखेपासून थोडं बंगालच्या उपसागरात आणि उत्तर भारतात असं एकत्र वातावरण तयार होण्याची शक्यता आहे, परंतु त्याचा फार प्रभाव नाही. आपण 7 तारखेलाही बघतो उत्तर भारतात एक हलका WD येण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाब आहे, परंतु या दोन्ही वातावरण फारसे प्रभावी नाही आहे. त्यामुळे साधारण आपल्याला 10 फेब्रुवारीपर्यंत GFSने दिलेल्या अंदाजामध्ये महाराष्ट्रात 4-5 तारखेला थोडं वातावरण बदलते, बाकी विशेष प्रभाव दाखवण्यात आलेला नाही. थंडीचा अंदाज आपल्याला फार फेब्रुवारीत बारकाईने बघण्याची गरज नाही, परंतु आपण धावता अंदाज घेणार आहोत. अगदी आपण बघतो की 1, 2, 3, 4, 5, 6 कोणत्याही तारखेला आपण बघितलं तर जवळपास 10 तारखेपर्यंत आपल्याला महाराष्ट्रात थंडीचा कुठलाही लवलेश बघायला मिळणार नाही. सकाळी आणि रात्री थोडी थंडी जरी जाणवली तरी थंडी संपलेली आहे, कारण जवळपास कोणतंही लक्षण थंडीच्या लाटेसंदर्भात महाराष्ट्रात आता जाणवणार नाही. आपण एकत्रित अंदाज जर ECMWF मॉडेलचा बघितला तर आपल्याला उत्तर महाराष्ट्रात किरकोळ अगदी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरच्या दरम्यान वातावरण निर्मितीचा अंदाज आहे किरकोळ स्वरूपात. मात्र हाच अंदाज आपण जेव्हा GFS मॉडेलनुसार बघतो तेव्हा मात्र महाराष्ट्रात पुन्हा एक ट्रप तयार होईल आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात आणि खास करून उत्तर भागामध्ये आणि मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थितीचा अंदाज ECMWFच्या AIFS मॉडेलने दिला आहे. हा 15 फेब्रुवारीपर्यंतचा अंदाज आहे, अर्ध्यापेक्षा जास्त महिन्याचा. त्यामुळे फेब्रुवारीत आपल्याला कुठेही विशेष पावसाचा अंदाज ECMWF मॉडेलने दिलेला नाही आहे. मात्र आपण GFS मॉडेलचा अंदाज या मॉडेलनुसार जरी बघितला तरी उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. GFS मॉडेलने जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याच्या काही भागात, अगदी पश्चिमी अहिल्यानगरच्या भागापर्यंत पावसाचा अंदाज हलक्या स्वरूपात दिलेला आहे. मात्र आपलं जे आयकॉन नावाचं मॉडेल आहे या मॉडेलने मात्र थोडं नाशिक उत्तर भागामध्ये, धुळ्यामध्ये, जळगावच्या काही भागामध्ये, अमरावती, अकोला, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तरेकडील भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण दरम्यानच्या काळात तयार होईल असं सांगितलंय. आपण त्याचे बारकावे बघूयात. GFS मॉडेलने जळगाव, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरच्या आणि पुण्याच्या पूर्व भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज 3 तारखेला उशिरा दिलेला आहे. हलकी गारपीटसुद्धा काही भागात होऊ शकते. आपण बघतो की संभाजीनगरच्या काही भागामध्ये किंवा बुलढाणा, जालन्याच्या काही भागामध्ये देखील GFSने अंदाज दिलेला आहे. 4 तारखेला देखील पुण्याच्या आणि नाशिकच्या काही भागामध्ये, अहिल्यानगर पश्चिमच्या भागामध्ये, जळगावच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, धुळ्यामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. एकूण मॉडेलचा पावसाचा अंदाज थोडा नाशिक जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, जालना या काही भागात 3 तारखेला म्हणजे 3 आणि 4 तारीख असं आहे की काही मॉडेल पावसाचा अंदाज देत आहेत. ECMWF मॉडेलने मात्र 3-4 तारखेला पावसाचा अंदाज दिलेला नाही आहे. त्यामुळे आपल्याला यावर आपण फार ठाम नाही आहोत. 13 तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. 14 तारखेलाही ढगाळ परिस्थिती आहे. दरम्यानच्या काळात ECMWF मॉडेलने मात्र विशेष पावसाळी अंदाज दिलेला नाही आहे, केवळ ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.